जिथं जन्म झाला तिथंच मरायचं, जुनी चाल सांभाळायची असा लाख मोलाचा शब्द उच्चारत आजही तोरणा किल्ल्याच्या घनदाट जंगलात वास्तव्यास असलेलं kachre baba आणि कचरे आजी हे कुटुंब या घनदाट जंगलात एकदम आनंदाने स्वच्छंदी जीवन जगत आहे.
पाणी आणायला चाललो आता.
दाखवा बरं सॅक कशी गेली तुम्ही. हा, म्हणजे तुम्हाला पाणी आणायला सोपं.
हे बघा, असं अडकवलं आपलं बॅग सारच.
हा, बॅग सारखं ते भरायचं.
हां, ते आत भरायचं, त्यात टाकायचं, आला पाठवून.
kachre baba आणि कचरे आजी यांचं सुंदर असं एक कौलारू घर. दारामध्ये गायी बांधलेल्या आणि आजूबाजूला पावसाळ्यात पिकणारी थोडीफार शेती, याच्यावर त्यांचं उत्पन्न चालतं. आणि बऱ्यापैकी राजगड ते तोरणा ट्रेकर्स मंडळींचं हक्काचं ठिकाण, त्यामुळे त्यातूनही त्यांना थोडंफार उत्पन्नाचं साधन मिळतं. संसाराचा गाडा चालवताना बरीच घरातील कामे ही नवरा बायकोने मिळून करायची असतात. आम्हाला येथे आल्यावर एक आश्चर्य वाटलं की या बाबांना घरातील सर्व कामे, जेवण बनवण्याची सर्व कामे येतात. अगदी बाबा भाकरीही टाकू शकतात. खरंच संसारातील कामे दोघांनी मिळून केल्यास संसार अधिक सुखकर आणि आनंदी बनतो, हे आम्ही बाबांकडून पाहिले आणि मंत्रमुग्ध झालो.
तो एक भाकरी टाकायला नव्हतो,
भाकरी टाकून सोडून तुम्ही सगळं काय करू शकता जेवण.
भाकरी बी करतो, टाइम लागतो.
हा हा हा, ते थापून टाकायची वेळ जातो.
<laughs> पण अशी कधी वेळ आली का मग आजी गेल्या तर तुम्हाला एकट्याला सगळं करायला लागलं?
हो, असं आलं आलं.
भाकरी विक्री केल्यात मग त्यावेळेस?
भाकरी नाही केल्या, लोक आली ना ती काय म्हणायची, तर काही लोक म्हणायची तर वरण भात नुसता, काही लोक म्हणायची तर पिठलं भाकरी नाही, पिठला भात, अशी खाणाऱ्याच्या आवडीवर.
हा. हा. वरण भात किंवा पिठलं भाकरी, पिठलं भात. हा. बरोबर.
एकच घर, बाकी सगळे गेले, बाकी तर कोणच नाही राहत.
सगळी कोणच नाही इथं 10-15 घर होती.
पहिली किती घरं होती इथं? आता तुम्ही इथं राहता, राहताना तुम्हाला घराचं काय काय खर्च येतो किंवा घराची काय काय, कारण इथं पाऊस इतका असतो
कशाची कामं नको.
हा,
काय दिसत नाही, मग तुम्हाला ह्याच्या घराचं काय कसं तुम्ही काळजी घेता घराची?
काहीच नाही. एकदा आता अंदाजे कौलं ही का आता 2-3 वर्ष बदली केलेली नाही.
हा,
आता बदली केली ना की 2-3 वर्ष बदलीच करायची नाही, ती तशीच राहते.
kachre baba हे तोरणा ते राजगड या दरम्यानच्या खिंडीत राहतात. यासाठी तुम्हाला राजगड किल्ल्याच्या खिंडीत यायचं आणि तिथून मग त्या डोंगरा मार्गे तोरणा किल्ल्याच्या दिशेने चालत जायचं.
आत्ता मस्त सकाळ झालेली आहे, सूर्यही उगवलेला आहे. एकदम राजगड किल्ल्याच्या बॅक साईडलाच हा सूर्य उगवला आहे. समोर दिसतोय तो राजगड किल्ला आहे. हा परिसर दिसतोय तो भोर भागातला घेवडेश्वर आहे. उंच वर पसरलेला रायरेश्वर पठार आहे. इथे बघितलं तर मोहनगड आहे. इथूनच खाली शिवतरगडला उतरणारी गोप्यानाळ म्हणून जुनी घाटवाट आहे, जी राजगड किल्ल्याकडून शिवतरगडला जाण्यासाठी वापरण्यात येत होती. समोर आहे तो मढेघाट आहे. मढेघाटचा परिसर आहे. मागे रायलिंग पठार आहे. समोर दिसतोय तो तोरणा किल्ला आहे. मस्त सूर्याचे किरण असे प्रखरतेने तोरणा किल्ल्यावर पडल्यामुळे तोरणा किल्ला एकदम असा सोनेरी किल्ला झालेला आहे. इकडे आलात तुम्ही तर याच्या बॅक साईडला दिसतोय तो सिंहगड किल्ला आहे. असा हा सुंदर नजारा सकाळ सकाळचा आहे. तोरणा किल्ल्याच्या दिशेने बराच वेळ चालल्यानंतर मध्येच रस्त्यात कचरे बाबांचं घर लागतं. येथे आजूबाजूला इतर घर कोणतीच नाही, त्यामुळे पटकन जे प्रथम घर दिसेल हेच ते घर आहे. इथे तुम्हाला चहा, नाश्ता किंवा जेवणाची व्यवस्था होऊ शकते.
पाणी आणायला चाललो आता.
आणि हे माग
असं अडकवायचं.
म्हणजे उचलण्यापेक्षा दाखवा बरं सॅक कशी गेली तुम्ही.
हा,
हा, म्हणजे तुम्हाला पाणी आणायला सोपं.
हे बघा, असं अडकवलं आपलं बॅग सारेच.
हा, बॅग सारखं ते भरायचं.
हा, ते आत भरायचं, त्यात टाकायचं, आला पाठीवर.
चांगलं काम केलंय. बॅग बघितली असेल तर
आपण शाळा कॉलेजला जातो तशी बॅग आहे बाबांच्या खांद्यावर. बाबा कॉलेजचे विद्यार्थी झाले त्या ठिकाणी, पण ते विद्यार्थी होण्यामागे एक कारण आहे. तर ते पाणी आणायला चाललेत. बघू बाबा ती बॅग दाखवा. वा, मस्त आयडिया केली. मला वाटतं एक 10 लिटरची बॅग बाटली आहे आणि या दोन,
हातात आणून
हे 15 लिटर, 15 लिटर.
ही 15ची आहे आणि ह्या दोन 5-5च्या असतील.
नाही, ते 2-2 लिटर.
अच्छा, म्हणजे तुम्ही तसं एक 20 एक लिटर पाणी आणताय, 18-20 लिटर पाणी पाठीव.
हा, पाठीवर पाठीवर रोज.
हे असं रोज आणायचंय. क्या बात आहे. 80 वर्षाचा तरुण कॉलेजची बॅग पाठीवर अडकून रोज 20 लिटर पाणी आणायचंय. मग किती लांब ना आणता?
ते इथं आहे पाणी झऱ्याचं, ते आता संपल.
बरं, हा,
संपलं की मग इकडं खालना नाही.
आता घेऊन यायचं.
रोज 20 किलो वजन पाठीवर ना आणणं,
एक खेप आणायची का 2-3 खेप आणायच्या पाठीवर, असं पाठीवर.
बापरे,
काय खरं नाही.
म्हणजे रोज 3 खेपा पाठीव,
हो, 3 2 3 2 खेपा लागते.
आणि माणसं येणार असतील तर तसं अजून जास्त लागतं.
मग वाढल्या.
kachre baba डोंगरावर राहत असल्यामुळे येथे पाण्याचा साठा अजिबातच नाही. त्यात उन्हाळ्याचे दिवस, त्यामुळे त्यांना लांबून पाणी आणावे लागते. आम्ही पोहोचलो तेव्हा ते नुकतेच पाणी आणायला चालले होते. त्यांनी आम्हाला इथे थांबायला सांगितले, तोपर्यंत मी पाणी घेऊन येतो म्हणून आम्ही त्यांच्या घरापाशी जाऊन त्यांची वाट बघत बसलो. पण या बाबांकडे येण्याची ही आमची पहिली वेळ नव्हती. आम्ही 7-8 महिन्यांपूर्वी पावसाळ्यात सुद्धा इथे आलो होतो. इथे जेवणही केलं होतं, येथील बाबांचा अनुभवही घेतला होता. येथील घरांचे बांधकाम पाहिले तर दगड आणि मातीच्या भिंती आणि त्या सुद्धा गाईच्या शेणाने सुंदर प्रकारे सारवलेल्या. भिंतींच्या वर लाकडाची वासे रचलेली आणि त्यावर बसवलेली कौलांची सुंदर अशी रचना. घरांची रचना पाहिली तर इतके सुंदर वाटते की येथे राहण्याचं मनही आवरता येत नाही. पण येथे राहणे इतके सोपेही नाही. आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे हे पावसाळ्याचे ठिकाण आहे आणि येथे एकदा का पाऊस सुरू झाला की धो धो बरसतो की काही समजतही नाही.
महादू लक्ष्मण कचरे, गाव खोपडेवाडी, राहणार. कमीत कमी तरी 300 वर्ष इथं झालेली असते. मला पंजाबपासून कळते. मग राहता राहता लोकही राजगड तोरणा बघायला येत असताना त्यांनी एक मी ओळख पाडीत नेली किंवा चहा घ्या, पाणी प्या, जेवण नसलं जेवण करतो आणि चुकलेल्या माणसांना रस्ता दाखवत असतो अजूनपर्यंत. डोंगर पाहता लाव तिकून असा ह्यो पट्टा, त्या पट्ट्यामध्ये सगळी तरुण येते.
सकाळची वेळ असल्यामुळे गोट्यातील गायी नुकत्याच चरण्यासाठी बाहेर निघून गेल्या होत्या. बाबाही पाणी घेऊन आले होते. आम्ही दमून आलो होतो, त्यामुळे बाबांनी प्रथम नाश्ता बनवण्यासाठी कामही सुरू केलं. आमची ही दुसरी वेळ होती, त्यामुळे बाबाही आमच्या परिचयाचे पूर्ण झाले होते. आम्ही त्यांना अगोदर फोन करून कल्पना देऊन मगच इथे आलो होतो. बाबांनी पोहे बनवायला सुरुवात केली आणि मग आमच्या गप्पाही तितक्याच चांगल्या रंगूही लागल्या.
कशी पिल्ले घेतली.
त्यांच्या बरोबर टाइम झाला ना, गुरगुरते.
मग ते तुम्ही लाईट दाखवताय ना.
हो, म्हणजे जाळ होईल.
पोहे येत आहेत म्हणून ते.
हा म्हणलं आता नाश्ता भेटतोय का नाही तो कुठं?
आहे. आता ताजी मिरची ताजा संध्याकाळी येणार.
हा, म्हणजे आज शुक्रवार वेल्ल्याचा बाजार,
रोज दर आठवडी.
सोमवार आणि शुक्रवार 2 दिवस असतो ना. मग तुम्ही फक्त शुक्रवारी जाता?
शुक्रवारी.
मग ठीक आहे, मग ठीक आहे. तुमच्याकडे आता सध्या बिबटे लय फिरतात.
बिबट्या फिरते.
त्या दिवशी तोरणा किल्ल्यावर बिबट्या फिरत होता, त्याचा व्हिडिओ लय बाहेर गेला.
आता आला असेल एक दिवस येतो.
हा नाही नाही, बिबट्याच आहे.
काय म्हणजे आमची ही गुरं आहेत,
मग खाली गावात गुरं असतील की बाकीच्यांची पण, का नाही?
हिथला जागा वेगळा आणि तिथला वेगळा.
हा,
इकडं अशी दिली मोकळी सोडून
राणा, हा, लक्ष ठेवायची गरज,
हा, टेन्शन नाही.
आणि तिकडं म्हणजे वाईट शीत.
लक्ष ठेवायचं.
हां
भांडण तंटा ह्याच्या त्याच्या रानात गेली की
हा ना, रानात जाऊ दे त्याचं नाही, लढ्या झोंब्या गुरांच्या.
बरोबर लोकाला त्रास. तुम्ही आजीन तुम्ही दोघंच इथं राहता, मुलं वगैरे तुमची?
मुलगा नाही, मुली हे आता ते गेल्या.
एकच घर, बाकी सगळे गेले, बाकी इथं कोणच नाही राहत.
सगळी गेली, कोणच नाही.
पहिली किती घरं होती इथं?
इथं 10-15 घरं होती.
हां हां
आमचा बंधुराजचं घर होतं. आता पॅक घर खाली चांगली घरं बांधली सिमेंट कॉन्क्रीटमध्ये.
हां, पण ते खाली लय लांब आहेत ती.
हे जेवण खावा आमचं चहा झाला
मग नाश्ता नाही करत तुम्ही अजिबात?
नाही, डायरेक्ट जेवण चहा.
डायरेक्ट जेवण.
काय झालं, गुडघेदुखी आली.
आता ते वयामानाने होणारच.
आता वय आलं आमचं कमी होत.
हा, नाही काय होतं, जे वंगण असतं गुडघ्यांमध्ये पण आपलं एक प्रकारचं वंगण असतं,
हा, ते संपलं.
ते थोडस
तुमचं वय किती आहे तरी?
वय 80ला टेकलं.
80च्या आसपास.
80. तरी पण तुमचं चालणं बिलणं दणकून आहे या वयात सुद्धा.
चालतोय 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 आम्ही.
रोजचं किती चालणं होतंय तरी तुमचं?
हो लय
तरी
2-4 किलोमीटर
म्हणजे रोज तुम्ही 2-4 नाही जास्त तरी 5-6 किलोमीटर होत असेल रोजचं चालणं तुमचं.
जास्त चालतोय म्हणजे. हो हो हो.
हे साखर पण टाकली का तुम्ही थोडी? साखर, हळद, पोहे, मिरची, शेंगदाणे. तेल टाकलंय का आधी? नुसते शेंगदाणे टाक.
पण सगळे येतं.
मग
<laughs> अडून राहत नाही आजी नसले तरी मग.
<laughs>
फक्त वाईट भाकरी टाकायला नसतो,
भाकरी टाकून सोडून तुम्ही सगळं काय करू शकता जेवण.
भाकरी बी करतो, टाइम लागतो.
हा हा हा, ते थापून टाकायची वेळ जातो.
<laughs> पण अशी कधी वेळ आली का मग आजी गेल्या तर तुम्हाला एकट्याला सगळं करायला लागलं?
हो, असं आलं आलं.
भाकरी विक्री केल्यात मग त्यावेळेस?
भाकरी नाही केल्या, लोक आली ना ती काय म्हणायची तर काही लोक म्हणायचे तर वरण भात नुसता, काही लोक म्हणायची तर व पिठलं भाकरी नाही, पिठला भात, अशी खाणाऱ्याच्या आवडीवर.
हा हा, वरण भात किंवा पिठलं भाकरी, पिठलं भात. हा बरोबर.
सगळं तेल टाकून ओके एकदम. तुमचा तर रोजचं काय गुरं चारणं, शेतीचं?
शेती भात शेती भरपूर आहे. हे काय तांदळाच्या टाक्या लागल्या
हा, मी
तांदूळ विकता का तुम्ही?
किरकोळ.
द्या आम्हाला आता थोडा मग.
किती किलो होतो तांदूळ तुमच्याकडे?
माझ्याकडे जवळजवळ 400-500 किलो तांदूळ लागतो मला
आपला घरचा आहे ना?
हा,
घरचा.
आणि कसा किलो विकता?
खास मला तांदूळ कसा लागतो, लोक सारखी आहेत माझ्याकडे.
कसा किलो विकता तुम्ही?
आम्ही 60 रुपये किलो.
तांदूळ विकता ना आता तुम्ही?
60 रुपये किलो. पण घरचं म्हणजे सेंद्रिय खत, त्याला रासायनिक खत कुठलीच नाही ना?
कमजोर नॉर्मल मध्ये टाकायची.
हा,
थोडस टाकायचं. हा,
नाहीतर तसं सगळं गुरांच्या शेणावर याच्यावरच.
तर बाकी काय व्यवसाय नाही?
काही नाही,
नाही, फिरायला येणारे लोक असतील तरच.
भरपूर
आम्हाला 5-5 किलो द्याल का तांदूळ?
नाही की
घ्यायचं 5-5 किलो?
ते नाही, ते नाही. आमचं कायमचं एक माणूस,
हा हा, इथं बाहेर राहतच.
कायमचं नाही, फोन आलाच पाहिजे.
की आम्ही येणारच आहे.
हा
आता रात्री साताऱ्याहून आलाय,
हा हा
आम्ही पुढच्या आठवड्याला येणार आहे.
ग्रुप असेल मोठा.
तो मोठा ग्रुप आहे.
हा.
आता उद्याच्या रविवार आहे ना, तो 10-12चा फोन आलेला आहे 2-3 दिवसाच्या पाठीमागं. आजचा आहे 5-6 जणांचा, मग ते कवा येतील, म्हणजे संध्याकाळी मुक्कामला येणार आहे.
ते भरपूर बनवलेत तुम्ही.
मग आता तुमचं जेवण कवा 2 वाजता 3 वाजता
नाही, आता आम्ही पोहे खाऊन निघायचं.
बाबांनी मस्त आता पोहे बनवलेले आहेत. आता सकाळचा नाश्ता मस्त चुलीवरचे पोहे झालेले आहेत. लवकर आता नाश्ता करून घेऊयात आपण.
हे लागलं घ्या,
मस्त कांदा पोहे.
<laughs> जबरदस्त. म्हणजे बाबांनी हे पोहे बनवले त्याच्यावर विश्वासच बसणार नाही, एवढी टेस्ट आहे बाबांच्या हाताला. बाबा छान झाले तर.
ते आम्हाला नाही सांगता येत.
<laughs>
<laughs> नाही, आम्ही सांगतोय ना, पण
हो, तुम्ही सांगताय ते मी ऐकतोय की तुम्हाला काय पाहिजे. मला का आता का भांड्याला तोटा गेलाय का काही कपड्याला तोटा गेलाय, सगळं आहे ना.
आम्ही मागचा व्हिडिओ काय केला माहिती आहे का तुमचा, की तुमचा व्हिडिओ बनवला तर आता राजगड ते तोरणा माणसं येतात फिरायला, पण त्यांना माहीत नाही की इथं जेवण आपल्याला भेटल, नाश्ता भेटल
हो हा
या जंगलात सोय होईल.
आणि हा शो होईल. आणि तुमचा नंबर दिला तर तुम्हाला काय फायदा होता की तुमचा लोकांपर्यंत नंबर भेटला की तुम्हाला आपला व्यवसाय चालू होईल.
हा मग तेच की ते चालेल ना, आहे सगळं चांगलं आहे आता.
आणि तो व्हिडिओ इतका चालला लय लोकांपर्यंत गेला. आम्हाला पण मेसेज यायचे ना की नंबर द्या, नंबर द्या.
हा येतेच की.
कधी कधी तुमचा फोन लागला नाही की आम्हाला मेसेज करतात, अहो त्यांचा नंबर लागत नाही. मग आम्ही सांगणार की तुम्ही थोड्या वेळाने फोन करा.
तेव्हा महिन्याच्या पाठीमागं 7-8 यायची आणि तेव्हा
<laughs>
नाही आता लोक पण येत नसतील काय आता मदत.
मंदिर काय होती, आता नाही. तेव्हा 5 रुपये म्हणलं ना तर 4 बोलावली तिथे 10 आली.
हा, आता हे घर तुम्ही इथं राहताय ते येत नाहीत.
आता 500 रुपये दिलं तरी म्हणते तर नको नाही का मग.
नाही, आता तुम्ही इथं राहता, राहताना तुम्हाला घराचं काय काय खर्च येतो किंवा घराची काय काय कारण इथं पाऊस इतका असतो
कष्टाची कामं नको.
हा
काय दिसत नाही. मग तुम्हाला ह्याच्या घराचं काय कसं तुम्ही काळजी घेता घराची?
काहीच नाही. एकदा आता अंदाजे कौलं ही का आता 2-3 वर्ष बदली केलेली नाही.
हा,
आता बदली केली ना की 2-3 वर्ष बदलीच करायची नाही, ती तशीच राहते, मग काहीच बदली हलवायचीच नाही.
हलवायचीच नाहीत. मग कौलांचं त्याच्यावर पाला पाचोळा घाण बिन काय नाही ना काय?
कशाची पडेल नाही. म्हणजे ते पावसाचं आता 2-3 वर्षातनं बदली करावं लागतं, म्हणजे त्याच्यात तो कचरा किंवा त्या शिवळ येतो ना,
हा, शिवळतो. हा, तो 2 वर्षातून काढायचा, म्हणजे वर चढून खोलून पुसून परत बसवायचे.
हा तो काढायचा. हा हा आता ते बॅटिंग त्याला म्हणते, ही बॅटिंग गेलेली ती बदलायची, ती घालायची.
हा बरोबर, ते बदलायचे सगळे. मध्ये तुम्ही स्वतः सगळ्या करता का माणसं?
आता मला होत नाही, नाही तर मी स्वतः करत होतो, करतो सगळं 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 करत होतो.
पहिलं ते बॅटिंग तयार करणं, बसवणं.
आता हे घर भिंत आहे, तर भिंतीला कधी सारवता कधी शेणाचं?
तर वर्षातून एकदा सारवायची, एकदा सारवायची.
वर्षातून एकदा, दर वर्षातून एकदा, आतून बाहेरून दोन्हीकडून, पावसाळ्याच्या अगोदर.
हा, दोन्ही पण पावसाळ्याच्या अगोदर.
हा. आणि पावसाळ्यात कसं आहे तुम्हाला इथं घराच्या बाहेर तर निघायलाच वेळ भेटत नसेल?
नाही नाही, सगळं आम्ही घराच्या बाहेर काम सगळं करतो.
सगळं सगळं.
पण आता मी कशाचं करतोय, माणसावरच करायचं, माणूस घेऊनच करायचं.
हा. बाबांशी खूप साऱ्या गप्पा मारल्या, बराच वेळ इथे घालवला आणि आम्ही परतीच्या प्रवासालाही निघालो. जाता जाता बाबांनी 90च्या दशकातील एक आठवण आम्हाला दाखवली, ती म्हणजे येथे कोणतंही करमणुकीचं साधन नाही, पण बाबांकडे जुन्या जमान्यातील रेडिओ होता. त्यावरील काही गाणी ऐकली, गाणी गायली सुद्धा आम्ही आणि नंतर आम्ही परतीच्या प्रवासालाही निघालो.